कराडच्या कृषी प्रदर्शनात येणार सर्वात उंच खिलार बैल प्रदर्शनात यंदा मुख्य आकर्षण असणार तसेच बैलगाडी शौकन्यांसाठी ठरणार परवानी कराड येथे शुक्रवार पासून होणाऱ्या शेती उत्पन्न बाजार समिती कराडच्या यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक पशु पक्षी प्रदर्शनाची तयारी पूर्ण झाली आहे विना उभारण्यात आलेल्या भव्य मंडपामध्ये विविध स्टॉल साकारण्याची हातगाई सुरू आहे शासन कृषी विभागाने कृषी विभागाच्या मंडपात धुमाळवाडी तालुका फलटण या फळांच्या गावाची प्रतिकृती साकारली आहे तर या प्रदर्शनातील मुख्य आकर्षण सर्वात उंच खिलार बैलाचा असणार आहे उमरानीचा सोन्या नामक बैल प्रदर्शनात येणार असल्यानं सर्वांनाच प्रदर्शनाची आतुरता लागली आहे हा बैल पाहण्यासाठी बैलगाडी शौकिना परवानी ठरणार आहे माजी सहकार मंत्री विलासराव पाटील उंडाळकर यांच्या संकल्पनेतून अठरा वर्षापूर्वी शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीने यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक पशुपक्षी प्रदर्शन आकारास आले गेल्या अठरा वर्षापासून खंड न पडता हे प्रदर्शन भरवलं जात आहे यंदा प्रदर्शनाच्या वेळेत बदल होऊनही प्रदर्शनात शेतकरी विक्रेते महिला बचत गट अवजारे व यंत्रे आदी विक्रेत्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे त्यामुळे प्रदर्शनस्थळावर उभारण्यात आलेले सर्व स्टॉल बुक झाले आहेत प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अॅडव्होकेट उदयसह पाटील उंडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सभापती प्रकाश पाटील उपसभापती संभाजी काकडे सर्व संचालक कर्मचारी व डायनेमिक इव्हेंटचे धीरज तिवारी तसेच त्यांची यंत्रणा अथक परिश्रम घेत आहे प्रदर्शनात कृषी विभागाच्या वतीने धुमाळवाडू या फळांच्या गावाची प्रतिकृती साकारली आहे यातून शेतकऱ्यांनी शेतीपूरक फळबाग लागवडीकडे वळले पाहिजे हा हेतू आहे व शासनाच्या फळबाग लागवडीच्या योजनांची जागृती व्हावी हा उद्देश ठेवून ही प्रतिकृती साकारली आहे तर यंदा प्रदर्शनात सर्वात उंच बैलाचं मुख्य आकर्षण आहे उमरानीचा सोन्या नामक हा खिलार जातीचा बैल आहे हा बैल खिलार व वो वळू क्षेत्रातील सर्वात उंचीचा व सर्वात जास्त लांबीचा जातीवंत वळू आहे त्याची उंची सहा पॉईंट पाच फूट व लांबी नऊ पॉईंट पाच फूट आहे दरमहा त्याची कमाई अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे उमरानीच्या सोन्या बायला आणखी काही वैशिष्ट्य आहेत ते म्हणजे त्याचं वय पाच वर्ष असून तो शांत स्वभावाचा आहे तो रोजच्या आहारात तीन डझन केळी खातो पाच वेळा त्याला हिरवी वैरण तसेच एकदा चाळीस मक्याची कणसे लागतात व दररोज तो आंघोळ देखील करतो यासह त्याच्यापासून नैसर्गिक रत्नाद्वारे पायदा सोनाऱ्या वासरांना लाखो रुपयांची मागणी आहे वायझेड इंडिया टी व्ही कराड ही होती आजची महत्वाची बातमी आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेन इंडिया टीव्ही ला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन नम अपडेट मिळवा नमस्कार